Kala Darpan News.
चांदी भेसळ प्रकरणात तिघांना अटक. हुपरीतील चांदी भेसळ प्रकरणी अनेक नावांची चर्चा चालू आहे. काही दिवसांपूर्वी हुपरी शहरामध्ये भेसळ चांदी प्रकरण चांगलंच गाजलं होतं. काही दिवसांपूर्वी विटा इथं कमी शुद्धतेची चांदी घेऊन सुमारे 35 लाख रुपये फसवणूक प्रकरण उघडकीस आले होते. त्यावेळी दोघांना तिथल्या व्यापाऱ्यांनी चोपही दिला होता. आर्थिक देवाणघेवाणीतून या विषयावर पडदा टाकण्यात आला. आता याच दोघांनी कोल्हापूर येथील एका व्यापाऱ्याला 13 किलो शुद्ध चांदीची फसवणूक केल्याचं उघडकीस आलं आहे. चांदी भेसळ प्रकरणामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तसेच अनेकांच्या नावाची हुपरी शहरामध्ये चर्चा चालू आहे. राजकीय हस्तक्षेपामुळं काहींची नावं वगळली जात आहेत. आर्थिक देवाणघेवाणीतून रिकव्हरी दाखवून नावे काढण्याचं काम सुद्धा युद्ध पातळीवर चालू असल्याचं बोललं जात आहे. सदर विषयांमध्ये 8 ते 10 लोकांच्या नावाची चर्चा चालू असल्यानं चौकशी निपक्षपातीपणे होणं गरजेचं आहे. सदर घटनेमध्ये सर्व संशयित आरोपीची चौकशी होऊन कारवाई होणं गरजेचं आहे. सदरची घटना हुपरी शहरासाठी काळीमा लावणार आहे, कारण गेली अनेक वर्ष हुपरीमध्ये विश्वासावर चालणारा चांदी व्यवसाय आता या घटनेमुळं विश्वासाला गालबोट लागलंय. आता या सर्व विषयांमध्ये चांदी असोसिएशन व धडी उत्पादक संघटनेची भूमिका महत्त्वाची आहे. पुढील भाग सोमवारी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 78753 33333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.